नाही देत. चल, come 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 fast.
त्या दोनच दिवस घ्यायचं फक्त, झालं मग नंतर नाही घ्यायचं. अगं लवकर घेऊन टाक ना.
चॉकलेट देणार आहे बरं का थोड्या वेळात. आई, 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 आ, आ, आ. Yes, yes, yes.
नाही
हे बघ, हे औषध आहे, चल घे.
बघू दे.
ए, खोलू नको, साडेल ते
काय दे?
औषध आहे. चला आता घ्यायचं ना औषध? चला या लवकर, चला लवकर.
उलट औषध.
ते अँटीबायोटिक आहे.
कशाला?
ते प्रिष्काच्या पोटात बॉल झाला म्हणून तर तू काढायला. चल.
नको ना, मला बरं वाटत नाही.
का बरं? मग त्याच्यामुळेच तर औषध देते ना.
खोल बघ ना त्याला.
मी खोललं त्याला, तू खाली ये फक्त. चल.
हे बघ प्रिष्का,
टाकले कधी जाते?
हा टाकलंय मी.
आपण गेलो होतो ना डॉक्टरकडं, डॉक्टरकडे गेलो होतो ना आपण. मग डॉक्टर काय म्हणले, 2 दिवस औषध घ्या आणि एकदम तुम्ही बरे होऊन जाशाल म्हणे. बघ किती हुशार आहे प्रिष्का. मम्मा कशी कशी औषध घेते बघ प्रिष्का आता, एकदम हळूच चुचू. हां,
मम्मा मला हे औषध कधीच आवडत नाही.
कधीच आवडत नाही हे औषध मम्मा.
आवडत नाही तुला?
प्रिष्का औषध फक्त 2च दिवस घ्यायचे, फक्त आज आणि उद्या, नंतर नाही घ्यायचं, मग झालं.
पाणी काय पाणी?
उहुं.
ये पाणी का? ये पाणी होतं आता.
अगं थांब. हाय प्रिष्का, इकडे नाही देत मी औषध, नाही देत. चल come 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 fast. चल बाळा, नाही देत मी औषध, चल.
नाही ना.
बरं मला सांग, आपण काय डॉक्टर काय म्हटले होते आपल्याला? तुम्ही औषध घेऊन बरे होशाल म्हटले ना, म्हटले होते ना? आणि तूच म्हटली होती ना की डॉक्टरकडे जायचं आहे, मला औषध घ्यायचं आहे, मला बरं व्हायचं आहे लवकर, ओके नाही म्हटली होती ना? मग चल मग.
आलो.
अरे इथे ये ना मम्माकडे, चला या इकडे या, इकडे या.
खोलती आहे.
चल.
मला खोललं त्याला देऊ.
हम्म? खोललं, चल ये.
खोलती आहे का?
झालं झालं, दोनच आहे, तीन नाही देत मी, दोनच देत.
दोनच देणार आहे फक्त आज आणि आज आणि उद्या, आज 2च दिवस घ्यायचे फक्त, झालं मग नंतर नाही घ्यायचं.
Only two.
अगं लवकर
चल ना.
मला ऐक वाटत नाही पाहिजे.
घेऊन टाक ना. मग मग
मला दूध लावली तो.
बरं व्हाईट वाला नाही देत, फक्त हे देते, ऑरेंज वाला, ऑरेंज वाला, Only
व्हाईटवाला नाही भेटते, चल घे जा, फक्त ऑरेंज.
ते ऑरेंज नको.
orange.
मग कुठलं पाहिजे? रेड?
दे. हा दे.
हां हां, मम्मा रेड दे फक्त मग. हां फक्त रेड दे, चल दे
बघ रेड रेड, चल कम कम फास्ट.
कुठे दे?
त्याच्यानंतर मी तुला काय देणार?
मम्मा रेड देणार आहे फक्त आता.
चॉकलेट देणार, चॉकलेट.
हां मम्मा फक्त रेड देते आता, चल.
कुठे दे?
रेड का? हे याच्यात रेड ते देते, चल.
ते त्याच्यात रेड, हे याच्यात घेऊन टाक.
आणि बघू चल दे ना मला.
काय बघायचं?
ओपन कर, ओपन करते.
मी देईल घेतो. मला नाही घेतो.
हां फक्त
त्याच्यात टाकून दे.
हा टाकून देते मी, टाकून देते.
ते टाकून दे.
Yes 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 yes. आ आ गुड गर्ल आहे ना, गुड गर्ल ना. अगं नाही रे, ते ऑरेंज दिसतंय
अरे नको.
ऑरेंज नाही आहे, ऑरेंज नाही आहे, रेड आहे.
तुला? रेड दिसतंय.
नको.
आ आ ऑरेंज दिसते आणि डॅडा, ऑरेंज नाही, रेड आहे ना?
रेड येते.
रेड येते, रेड आहे.
बरं, एक काम कर मम्मा, याच्यातून त्याच्यात टाक, याच्यातून त्याच्यात टाक. रेड टाक फक्त. हां, फक्त रेड टाक. हा मम्मा, ते नको देऊ तिला. हां.
कोणतं पाहिजे तुला?
फक्त रेड पाहिजे तिला.
कोणतं पाहिजे सांगते नाही म्हणून. कोणतं पाहिजे? रेड पाहिजे ना?
हम्म. दे मम्मा.
नेक्स्ट टाइम सांगू डॉक्टरला आपण की रेड कलरचं औषध पाहिजे आम्हाला पण. ओके, आता पिऊन घे.
कुठे ते?
रेड नाहीच आणलं ना आपण, ते पण येलोय बाळा.
अगं, ते रेडच आहे मम्मा, दे ना टाकून त्याच्यात. ते दोन्ही मिक्स करून दे त्याला, बस. ओके, चला टाका आता ते रेड रेड आणि नाही नाही, मिक्स केलं ना आता त्याला.
ते नाही येत.
मिक्स केलं प्रिष्का, आता आता मिक्स केलं ना दोन्ही पण.
तुला मी चॉकलेट देणार आहे बरं का थोडं.
I, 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 I.
I I I uh uh uh. Very good, good girl, my Prishku is very good girl. आता only one white white, only one time, only one time, only one time. Yes.
नाही, नको.
Only one time.
नको, नाही.
घे ना प्रिष्का वाईट, 2 मिनिटं फक्त आपल्याला.
मला नाही आवडील बाईट. नको, नाही नाही नाही, नको.
बरं ठीक आहे, नाही देत, नाही देत, नाही देत, नाही देत.
नको.
हे बघ, तू बरं व्हायचं की नाही मला सांग, बरं व्हायचं की नाही? नाही बरं व्हायचं का? बरं तू खेळायचं नाही बाहेर, बाहेर जेवायचं नाही आपल्याला नाही का? रियाला खेळायला जायचंय माहिती का मॉलला उद्या.
हा, उद्या मॉलला जाऊ आपण, एवढं औषध घेऊन टाक.
नको नको.
आई गं.
काय आलं त्या औषधला?
ते अँटीबायोटिक खराब असतं ते खूप, ते नेहमीच तिचं अँटीबायोटिक दिलं तिला, ती बाहेरच वाटतं, खराब असतं. ओके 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 ओके, मी डॉक्टर सांगते.